नमस्कार. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक मंडणगडचे संचालक माननीय श्री रमेश दळवी यांनी मंडणगड तिडे येथील 25 एकर क्षेत्रातील हिरवा चारा लागवड प्रकल्पास सदिच्छा भेट दिली. त्यावेळी त्यांनी Vashishti Dairy Milk and Milk Products Private Limited व Crimson Soil Agro Private Limited यांच्या संयुक्त विद्यमानाने साकार झालेल्या हिरवा चारा लागवड प्रकल्पाचे विशेष कौतुक केले. कोकणातील दुग्ध क्रांतीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली असून लवकरच कोकणामध्ये दुग्ध व्यवसायाला सुवर्णकाळ प्राप्त होईल असे भाकीत देखील केले. एकंदरीतच या संपूर्ण प्रकल्पाची पाहणी प्रत्यक्ष दर्शनी केल्यानंतर मन भारावून गेले व अशा बदलाची गरज कोकणातील शेतीस पुन्हा नव्या उमेदीने उभे करून शेती व शेतकऱ्यास आर्थिकदृष्ट्या सक्षम नक्कीच करेल असे त्यांनी म्हटले. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने त्यांनी या प्रकल्पास खूप खूप शुभेच्छा देखील दिल्या.
शासनाने कोकणामध्ये दुधाचा व्यवसाय वाढावा या दृष्टिकोनातून अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. शिवाय रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेने देखील त्या दृष्टीने शेतकऱ्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेऊन गेल्या वर्षी 7.5 ते 8% दराने दुभती जनावरं देण्याचा निर्णय देखील बँकेने घेतला. आज खऱ्या अर्थाने जर दुधाचा व्यवसाय जर वाढवायचा असेल तर कोकणामध्ये ओला चारा हा उपलब्ध करून देणं ही त्याच्यामधला गरजेची बाब आहे. आणि म्हणून आज निखिल दळवी याने गेले अनेक वर्ष दुधाचा व्यवसाय करत असताना त्याच्याही हे लक्षात आलं की आपल्याला ओला चारा हा असणं गरजेचं आहे आणि म्हणून त्याने जवळपास 25 ते 30 एकरमध्ये हा चारा उपलब्ध केला आहे. आणि शिवाय जो दुधाचा व्यवसाय जनावरं जे पाळणारा शेतकरी आहे त्याने देखील या ठिकाणी विकत घेऊन जावा अशा प्रकारची त्यांची संकल्पना आहे. आज या ठिकाणी सांगत असताना या चारा उपलब्ध करताना त्याला लागणारी जी मशिनरी आहे ती रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून आपण त्यांना दिलेली आहे. मी आज या प्रसंगी एवढंच सांगेन की त्यांचा हा जो उपक्रम आहे हा उपक्रम तसा नाही म्हटलं तरी खर्चिक आहे आणि त्यांना सर्व सर्वांनीच सहकार्य करणं, मग येथील शेतकरी असतील, या भागातील विकास संस्था असतील, या सर्वांनी सहकार्य करणं आज काळाची गरज आहे. आणि सामुदायिक शेती करण्यावर देखील आमचा दृष्टिकोन होता, परंतु शेतकरी त्यामध्ये यशस्वी होत नाहीत आणि म्हणून त्यांनी स्वतः अगदी जबाबदारीने या गोष्टी उभ्या केलेल्या आहेत. आणि म्हणून मी आज या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने मी त्यांच्या आज खरं म्हणजे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठीच या ठिकाणी आलो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांच्या ह्या उपक्रमाला जिल्हा बँकेच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.